भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी। नमः पार्वती पते हर हर। हे इतके हुशार आहे, इतके वर्ष महानगरपालिका निवडणुका आल्या की तुम्हाला घाबरवतात, तुमचं पाणी बंद करून टाकू, तुमचं घर पाडून टाकू, ते आले तर तुमचं घर पाडून टाकतील. एक गोष्ट लक्षात ठेवा, Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे घर देणाऱ्यांपैकी आहे, घर घेणाऱ्यांपैकी नाही आहे. मी तुम्हाला हा शब्द देण्याकरता आलो आहे, या शहरातल्या प्रत्येक घरामध्ये जेव्हा दर दिवशी तुम्ही नळ उघडाल, स्वच्छ पिण्याचं पाणी प्रत्येकाच्या घरी दर दिवशी या ठिकाणी आणण्याचं काम आम्ही करू. जे म्हणतात आम्ही मुंबईत जन्मलो म्हणून मुंबईकरांच्या समस्या आम्हाला माहिती आहे, ते जन्मून जवान झाले, आता म्हातारे होऊ लागले, तरी मुंबईची एकही समस्या आजपर्यंत त्यांनी सोडवली नाही. बंधू भगिनींनो, एकीकडे भ्रष्टाचाराच्या माध्यमातून या मुंबईला पोखरणारे आहेत आणि दुसरीकडे प्रामाणिकतेनं, पारदर्शितेनं तुमच्याकरता काम करणारे अशी सगळी महायुतीची मंडळी या ठिकाणी आहेत. 15 तारखेला तुम्ही आमची काळजी घ्या, 16 तारखेपासनं 5 वर्षाकरता तुमच्या काळजीची गॅरंटी महायुतीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.